नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील महात्मा बसवेश्वर चौकामध्ये. आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती महोत्सव देगलूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी सकाळी अनेक राजकीय, सामाजिक अनेक क्षेत्रातल्या मंडळींनी महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याजवळ येऊन त्यांनी अभिवादन केलेले आहे. या ठिकाणी ध्वजारोहण सुद्धा करण्यात आलेले आहे. अनेक मंडळीच्या माध्यमानं महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यांना अभिवादन केलं जात आहे. आज संध्याकाळी चार वाजता महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मोठ भव्यदिव्य रथयात्रा या ठिकाणी काढली जाणार आहे आणि या रथयात्रेमध्ये सुद्धा अतिशय उत्तम असे देखाव्याचे आयोजन करण्यात आल्याच्या संदर्भात अशी माहिती या जयंती महोत्सवाच्या समितीचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी दिलेली आहे. पाहूयात आता हा स्पेशल रिपोर्ट.
या ठिकाणी देगलूर शहरामध्ये जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची नऊशे एकोणीस जयंती या ठिकाणी थाटामाटात त्या ठिकाणी साजरा होत आहे. ठीक सकाळी आठ वाजता जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या अश्रूढ पुतळा या ठिकाणी ध्वजारोहण करून पुतळ्याला विनम्र अभिवादन करून या ठिकाणी सर्व समाज बांधव आणि सर्व महात्मा बसवेश्वर उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व देगलूर तालुक्यातील सर्व नेतेगण आणि सर्व आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी सर्वांनी ठीक आठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम ठिकाणी या ठिकाणी सर्वांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. सकाळी आठ पासून या ठिकाणी सर्वांनी महात्मा बसवेश्वर यांच्या अश्रू पुतळ्यासाठी हार टाकण्यासाठी या सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थिती सर्व देगलूर तालुक्यातील या भागाचे आमदार माननीय श्री जितेशभाऊ अंतापूरकर, लोकसभा प्रमुख आदरणीय माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर आणि राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार साहेब, ताराकांत पाटील आणि सर्व विविध माजी सभापती शिवाजी देशे बळेगावकर आणि प्रीतम देशे, ॲडव्होकेट प्रीतम देशे हाणेगावकर आणि सर्व समितीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांतजी दासरवाड या ठिकाणी सर्वांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. ठीक चार वाजता या ठिकाणी भव्य दिव्य अशी शोभायात्रा गांधी चौक देगलूर इथून महात्मा बसवेश्वर चौक इथे निघणार आहे.
यंदाची
त्यामध्ये लेझिम पथक आहे, भजनी मंडळ आहे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहेत.
यंदाची जी मिरवणूक आहे ती वेगळ्या प्रकारची आहे असं म्हटलं जातं, काय वेगळेपण आहे?
या ठिकाणी सर्व देगलूर तालुक्यातील ग्रामीण भागापर्यंत या ठिकाणी आमची महात्मा बसवेश्वर उत्सव समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात आलं, सर्वांना विनंती करण्यात आलं आणि सर्वांना आम्ही या जेवढा आमच्या वतीने या ठिकाणी समितीच्या वतीने आम्हाला लेझिम पथक असेल, भजनी मंडळ असेल, ते कुठलं चित्रदुर्गातील विविध बसवेश्वरीच्या रूपामध्ये या ठिकाणी देखावा या ठिकाणी आम्ही महात्मा बसवेश्वर उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे. या ठिकाणी ताशा ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी चार वाजता ठीक चार वाजता या ठिकाणी उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे. या ठिकाणी मी सर्व जनतेला माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने महात्मा बसवेश्वर उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी मी सर्व जनतेला महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त या ठिकाणी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.